नमस्कार, स्मार्ट मराठी सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत.
आज आपण उन्हाळा स्पेशल अगदी पाचक रुचकर असं मसाला ताक बनवूया आणि तेही अगदी मोजक्या साहित्यात. आज आपण उन्हाळ्यात शरीराला थंडावा देणारी रेसिपी पाहूया, ती म्हणजे मसाला ताक. तर मसाला ताक बनवण्यासाठी मी इथे चार ग्लास असं ताक घेतलेलं आहे आणि हे थोडंसं अगदी आंबटसर वापरायचं, म्हणजे मसाला ताक अगदी टेस्टी लागतं. तर मसाले ताकात घालण्यासाठी पहा, इथे मी दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, पाव चमचा जिरेपूड, ताकाच्या प्रमाणावर मीठ घेतलं, एक आल्याचा तुकडा आणि चार लसूणच्या पाकळ्या. तर हे आपण आता मिक्सरला फिरवून घेऊया. तर मिरची ते मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. तर आता आपण हे ताकात मिक्स करूया. आपण आता सगळा मसाला केलेला ताकात मिक्स करून घेऊया. सगळा मसाला असा फक्त ताकात मिक्स व्हायला हवा एकजीव. अगदी टेस्टी पाचक असं मसाला ताक आपलं तयार होतं. तर ताकात चांगला मसाला मिक्स केलेला आहे. तर याच्यात आपल्याला घालायची थोडीशी अगदी कोथिंबीर आणि तीही अशी मिक्स करून घ्यायची. अगदी थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. आणि आता हे मिक्स केल्यानंतर याच्यात तुम्ही बर्फाचे तुकडे टाकूनही पिऊ शकता, पण मी याच्यात आता बर्फाचे तुकडे टाकणार नाही, कारण हे मी फ्रीजला ठेवलेलंच थंड ताक आहे. तर आता आपलं मसाला ताक पिण्यासाठी तयार आहे. अगदी झटपट होतं आणि अगदी मोजक्या साहित्यात. तर एकदा माझ्या पद्धतीने असं मसाला ताक एकदा नक्की करून पहा. आणि आजची मसाला ताकाची रेसिपी जर आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.